भटके विमुक्त भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सोपानदादा पाटील यांच्या वतीने राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र राज्याच्या सभेच्या पदाधिकाऱ्यांना मिष्टान्न वाटप. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील गणपती रोड जवळ असलेल्या ओसवाल बोर्डिंग शेजारी असलेल्या अंधशाळेत आज दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता येथील सभागृहात राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र राज्याची निवडणूक प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी 150 ते 200हून अधिक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून समाजहित उपक्रम डोळ्यासमोर ठेवत दानशूर व्यक्ती तथा सडगावचे माजी पंचायत समिती सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते व भटक्या विमुक्त भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सोपानदादा पाटील यांच्या वतीने या ठिकाणी या पदाधिकाऱ्यांना मिष्टान्न वाटप करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी माजी पंचायत समिती सदस्य तथा भाजपाचे भटक्या विमुक्त भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सोपानदादा पाटील, महासचिव DP Jadhav, professor RK रेकिवेर training centre संचालक राजेंद्र देवरे, कार्यकारिणी सदस्य गोरख दरंदरे, नितीन सोनार, गिरीश नंदन, हर्षल गर्दे, अंधशाळा मुख्याध्यापक PR Patil, तसेच सोपानदादा पाटील यांचे मित्रपरिवार प्रकाश खैरनार, भूषण वाघ, भाऊसाहेब हिरे, शिवाजीराव पाटील, सुधीर मासोडे, गुड्डू पाटील, शिरीष मासोडे, पोपट मोरे, विशाल पाटील आदी सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र, National of the Federation Blind या संस्थेच्या वतीने आजची जी प्रचार सभा आहे, नाशिक विभागीय शाखा नाशिक यांच्या वतीने आपण इथे धुळे अंधशाळेमध्ये आयोजित केलेली आहे. आणि त्याचं जे भोजनाचं व्यवस्था आहे ते माजी पंचायत समिती सदस्य व एक चांगले समाजसेवक दादाश्री सोपानदादा पद्मर यांच्याकडून करण्यात आलेली आहे. जर मला कुठं सहकार्य लागलं धुळ्यामध्ये तर मला दादांचं नाव माझ्या डोळ्यासमोर येतं. दादांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. दादांच्या हातून अशीच पुढं ही चांगल्या प्रकारे समाजसेवा घडो हीच बाप्पा विघ्नहर्ता चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. तर दादांच्या कार्याला माझा सलामच आहे, परंतु असेच दादांसारखे समाजसेवक धुळ्यामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जरी घडले तरी चालतील, कारण की आमची जी संस्था आहे पूर्ण महाराष्ट्रभर काम करते. त्यामध्ये नाशिक, नगर, आता 5 जिल्ह्यांची ही निवडणूक आहे. त्याच्यामध्ये नाशिक, नगर, जळगाव, नंदुरबार आणि धुळे या पाचही जिल्ह्यामधून आपण प्रतिनिधित्व करत आहोत. तर त्या सर्व उमेदवारांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि दादांचं खरंच खूप खूप अभिनंदन की त्यांनी माझ्या शब्दाला मान देऊन आज इथं ते आलेत. त्यांच्यासोबत जे सहकारी आलेले आहेत त्यांचं सुद्धा मी खरंच आभार व्यक्त करतो आणि एका गोष्टीची दिलगिरी व्यक्त करतो की दादा माझ्या आधी इथं आले आणि कार्यक्रमाला थोडी लेट झाली, त्याबद्दल क्षमा असावी. धन्यवाद.